हे सगळे स्तंभ खरोखरच वेळ काढून पाहण्यासारखे आहेत. जेव्हा या पाली ही रेषा ओलांडतील आणि एकमेकांना स्पर्श करतील तेव्हा हे जग काम करणं थांबेल आणि त्याचा अंत होईल. ही इथल्या मूळ शिवशंकराच्या मूर्तीची पावलं आहेत. आज आपण जात आहोत केळदी नायकांची द्वितीय राजधानी इक्केरी येथे. सागरपासून 5 किलोमीटरवर असलेल्या इक्केरीमध्ये आम्ही 7 वाजेशी पोहोचलो. दाट धुक्यातून मंदिराचा कळस साद घालताना दिसला. कर्नाटकातील शिवामोगा जिल्ह्यातील एक छोटेसे शहर इक्केरी येथे आश्चर्यकारक मंदिरांपैकी एक असलेले अघोरेश्वर मंदिर आहे. या प्रदेशावर राज्य करणाऱ्या केळदी नायकांनी 16व्या शतकात हे मंदिर बांधले. हे मंदिर भगवान शिवाच्या अघोरेश्वर या रूपाला समर्पित आहे आणि Vijaynagar स्थापत्य शैलीच्या उत्कृष्ट उदाहरणांपैकी एक मानले जाते. आज जरी हे लहानसे गाव असले तरी 16व्या शतकात हे एक प्रमुख आणि मोठं शहर होतं. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर प्रथम दृष्टीस पडतो तो नंदी मंडप. असं म्हणता येईल की हा मंडप अघोरेश्वर मंदिराच्या सुंदरतेचा आणि भव्यतेचा ट्रेलर आहे. त्यात एक अतिशय सुरेख आणि विशाल नंदी विराजमान आहे. नंदीची मूर्ती अंदाजे 6 फूट उंच आहे. ग्रॅनाइटपासून बनलेल्या या प्रतिमेला जवळजवळ आरशासारखी चकाकी आहे. या उत्तराभिमुख मंदिराचे छत भव्य आहे. उत्तरेकडील प्रवेशद्वारावर एक हत्तींची जोडी भक्तांचे स्वागत करते. मंदिराच्या मुख्य आकर्षणापैकी एक म्हणजे रंगमंडप. हा 50 स्तंभ असलेला एक मोठा मंडप आहे. हा मंडप गुंतागुंतीच्या कोरीव काम आणि शिल्पांनी सुंदरपणे सजवलेला आहे. या वितानाचं जितकं दर्शन घ्यावं तेवढं कमी वाटतं. मी जवळपास 15 मिनटं ते बघत बसलो होतो. जितका वेळ तुम्ही त्याला निरखून बघाल तितकं काहीतरी नवीन तुम्हाला दिसत राहील.
इथे चार हंस आहेत किंवा मोर आहेत, जे एकात एक त्यांनी माना गुंफलेल्या आहेत आणि सभामंडपाच्या चारही बाजूंना एक एक हंस तशी आकृती आहे, चारही बाजूंना आहे. सकाळची वेळ असल्याने येथील पुजारी देवाच्या पूजेची तयारी करत होते. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर दोन अतिशय रेखीव द्वारपाल आहेत. असं म्हणतात की मूळ शिवलिंग प्रत्यक्षात आकाराने खूप मोठे होते आणि सध्याच्या पिंडीच्या मागे ठेवलेले होते. विजापूरच्या आदिलशहाने ते खंडित केले. रंगमंडपामध्ये श्री गणेश, कार्तिकेय, भैरव आणि महिषासुरमर्दिनी यांना समर्पित कोनाडे आहेत. कृष्ण कन्हैया. रंगमंडपातील प्रत्येक स्तंभावर काही ना काही मनोरंजक प्रतिमा, चमकदार नमुने किंवा सुबक आकृत्या कोरण्यात आलेल्या आहेत. इथे श्रीकृष्ण कालियामर्दन करताना दिसत आहे. या स्तंभावर आपण खाली एक मोर, मध्यभागी नागमंडल आणि त्यावर पोपटांची जोडी पाहू शकतो आणि रेखीव आकृत्या. जय बजरंगबली. कृष्ण कन्हैया. या महिलेची वेशभूषा तर पहा. इथे गणपती बाप्पा आहेत. एक स्त्री वीणा वादन करत आहे. हे सगळे स्तंभ खरोखरच वेळ काढून पाहण्यासारखे आहेत. त्यावरील कोरीव काम आपल्याला बरंच काही सांगायचा प्रयत्न करत आहे.
दगडात कोरलेल्या खिडक्यांमधून सूर्यकिरण आणि हवा आत खेळते राहतात. सोबतच आपण केळदी नायकांच्या 3 प्रतिमा देखील पाहू शकतो.
इथे हनुमान आहेत, या लक्षात येत नाहीयेत कोण आहेत. त्यानंतर कालियामर्दन कृष्ण आणि हे आहेत नरसिंह.
मंदिराला पश्चिम, उत्तर आणि पूर्वेला बारीक कोरीव काम केलेले असे 3 प्रवेशद्वार आहेत. मंदिराच्या पायथ्याभोवती कीर्तिमुखांची एक रांग आहे. इथे लांबलचक मयूरपट्ट दिसतोय. तसेच जगतीवर आपण विविध देवदेवता, मनुष्याकृती, नाद, फुलांचे व पानांचे सुंदर आकृतिबंध आणि मनोरंजक शिल्पे देखील पाहू शकतो. या इथून गर्भगृहातील पाण्याचा विसर्ग होतो. हे एक अतिशय सुशोभित शिल्प आहे. खरं तर हे पाण्याच्या नळासारखे दिसते आणि खाली एक हत्ती पण आहे. जणू काही तो या शिल्पाचे वजन तोलून उभा आहे. इथे एक वेगळ्या प्रकारचं नागमंडल आहे. सोबत काही माकडे आणि एक मनुष्याकृती पण आहे. त्याच्याच बाजूला एक हरिण आणि चंद्रकोर दिसते. त्याचे तात्पर्य काही समजत नाहीये.
या इथे सिंहाच्या बाजूला एक स्त्री बसली आहे आणि एका पोपटाशी ती बोलतीये.
आपण आतापर्यंत भेट दिलेले Chalukya स्थापत्य पाहता केळदी नायकांचे स्थापत्यकलेचे काम सुटसुटीत, कमी क्लिष्ट आणि तुलनेने सोपे वाटते. अगदी मनुष्याकृतींची रेखीवता आणि आभूषणांमधील सूक्ष्म कोरीव काम यामध्ये तर हा फरक प्रकर्षाने जाणवतो. अर्थात यांची सुद्धा प्राचीन दगडी बांधकामं कौतुकास्पदच आहेत.
तिथे वरती पण बरेच देवांच्या प्रतिमा आहेत. गणपती बाप्पा आहे, माझ्या मते ते शिव असतील पहिले, ज्यांच्या हातात डमरू आहे. गणपती, इकडे जे देवगण आहेत ते ओळखून नाही येतात मला तरी. आणि हा इकडे राजा दक्ष दिसतोय, ज्याला बोकडाचं शिर लावण्यात आलंय. त्याच्याच बाजूला कदाचित महिषासूर मर्दिनी आहे, जी रेड्यावर बसली आहे. इथे मंदिराच्या कोपऱ्यावर एक स्त्री उताणी पडली आहे, तिचं तात्पर्य काही लक्षात येत नाही आहे. आणि इथे काही अक्षरं कोरलेली आहेत आणि इथे विंचू, पाल.
डाव्या बाजूला बाहेरील भिंतीवर एक विंचू आणि दोन पाली कोरलेल्या दिसतात. या दोन्ही पालींमध्ये त्यांना वेगळं करणारी एक रेषा आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा या पाली ही रेषा ओलांडतील आणि एकमेकांना स्पर्श करतील तेव्हा हे जग काम करणं थांबेल आणि त्याचा अंत होईल. आणि विंचू त्यांना ती रेषा ओलांडण्यापासून रोखतो आहे. बाह्य भिंतीवर उत्कीर्ण खिडक्या तसेच लघु शिखरांची सुद्धा रांग आहे. मुख्य मंदिराच्या थोडं बाजूलाच पार्वती मातेचं देखील मंदिर आहे. तिला इथे अखिलांडेश्वरी या नावाने ओळखले जाते. हा दरवाजा तर पहा, व्यालस्तंभ सुद्धा आहेत सोबत.
हे बघा, इथे तीन हंस दिसत आहेत. हे एक डोकं आहे, हे एक डोकं आहे आणि हे एक डोकं आहे. ह्या हंसाचं हे शरीर आहे, ह्या हंसाचं हे शरीर आहे आणि ह्या हंसाचं हे शरीर आहे. असे ते एकात एक गुंफलेले आहेत. मयूर आणि दोन्ही बाजूला फुलं आहेत.
मंदिराच्या पुजारीने सांगितलं की ह्या ज्या पादुका आहेत, पादुका नाही, पावलंच आहेत. ही इथल्या मूळ शिवशंकराच्या मूर्तीची पावलं आहेत. अर्थातच ही मूर्ती भग्न केली गेली.
आणि आता उरली आहेत फक्त
शिवशंकराचे पावलं. हर हर महादेव.
मंदिराच्या आवारात एक लहान विहीर देखील आहे.
जय गणपती बाप्पा मोरया.
आता सूर्यप्रकाशात तर हा हत्ती आणखीनच मोहक वाटत आहे. एक गोष्ट लक्षात आली का? हा नंदी डाव्या डोळ्याने अघोरेश्वरांकडे पाहत आहे आणि उजवा डोळा मुख्य मंदिराच्या अगदी शेजारी असलेल्या पार्वती मातेच्या मंदिराकडे आहे. एकतर हे मंदिर मुख्य रस्त्यापासून थोडं दूरच आहे आणि तरी आपलं पुरातत्व खातं इतकी छान त्याची देखरेख ठेवत आहे, हे खूपच वाखाणण्याजोगं आहे.